नमस्कार. मुलांच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि अजूनही सुट्ट्यांना एक महिना बाकी आहे. सुट्ट्यांचं कळत न कळत प्रेशर आपल्यावर येत असतं. म्हणजे मुलांना एंगेज कसं ठेवायचं किंवा सुट्ट्यांमध्ये त्यांचा स्क्रीन टाईम वाढलेला असतो, या सगळ्यावर काय करायला हवं याच विषयी गप्पा आज आपण मारणार आहोत डॉक्टर श्रुती पानसे यांच्याशी. डॉक्टर श्रुती पानसे ह्या बालमानस तज्ज्ञ आहेत आणि त्यांची PhD ही अर्ली ब्रेन बेस्ड डेव्हलपमेंटमध्ये झाली आहे. चला तर मग गप्पा मारूयात श्रुती पानसे यांच्याशी. श्रुती, चिकू पिकूच्या यूट्यूब चॅनलवर तुझं मनापासून स्वागत. आजचा जो विषय आहे तो अगदी आत्ता सगळे आम्ही पालक याच्यातनं जातोय, तो म्हणजे मुलांची सुट्टी.
हो.
आणि तसं म्हटल्यानंतर सगळ्या पालकांना तो प्रश्न असतो की आता करायचं काय आणि एंगेज ठेवायचं कसं. आणि अजूनही एक महिना अजून तर जवळजवळ आहे शाळा सुरू व्हायला, तर सुट्टीकडे नक्की काय स्वरूपाने काय प्रकारे बघायला हवं आपण?
पूर्वी कसं आहे, एककलमी कार्यक्रम असायचा, की सुट्टी लागली की कोणत्या ना कोणत्या तरी नातेवाईकांकडे जायचं.
हो,
काही दिवस या नातेवाईकांकडे, काही दिवस दुसऱ्या. तर खरं तर ते असायचं ना, तेव्हा बरीच सुट्टी छान जायची. वेगवेगळ्या नातेवाईकांकडे राहण्याचे अनुभव पण यायचे. त्यानिमित्ताने वेगवेगळ्या गावांना जाता यायचं. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे की आई-बाबांना वेळ नसतो आणि ज्यांच्याकडे मुलांना पाठवायचं अशी जी नाती आहेत, तर त्यांना पण वेळ नसतो आणि त्यामुळे खरं तर हा प्रश्न निर्माण झालाय.
त्यांनाही वेळ नाही. हो, बरोबर आहे.
तर हा प्रश्न अशाच पद्धतीने सोडवला.
म्हणजे कसा?
म्हणजे की आता ज्यांचे जॉब आहेत, ज्या आपल्या नातेवाईकांमधले ज्यांच्याकडे आपली मुलं जाऊ शकतात किंवा ज्यांची मुलं आपल्याकडे येऊ शकतात, अशांमध्ये ज्यांचे जॉब्स आहेत त्यांनी जर थोडा थोडा सुट्टीचा काळ असा विभागून घेतला, म्हणजे काही दिवस एकांनी सुट्टी काढली, नंतर पुढच्यांनी एक 8 दिवस सुट्टी काढली, तर परत जे पूर्वी जे व्हायचं तेच आतापर्यंत होऊ शकतं.
बरोबर.
खरं सांगायचं तर. हे समजा होणार नसेल तर आपल्याकडे आपल्या सोसायटीमध्ये जी काही मुलं आहेत त्यांच्याबरोबर आपल्या मुलांची सुट्टी छान प्लॅन करता येऊ शकते. तसंच मुलांना शिबिरांना पाठवणं हा एक शेवटचा उपाय किंवा हा एक चांगला उपाय असं म्हणून आपण बघूया. पण त्याचबरोबर जी भावंडं आहेत किंवा आपल्या वर्गातल्या मुला-मुलींची मित्रमैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा आपण बोलावू शकतो.
बरोबर. म्हणजे थोडक्यात सुट्टी आहे सोशलायझेशनसाठी याचा वापर चांगला करता येईल,
सोशलायझेशनसाठीच याचा वापर खरं तर तू अगदीच योग्य शब्द वापरलास.
करायला हवा. बरोबर.
कारण एरवी शाळा चालू असताना जे होऊ शकत नाही ते सगळं सुट्टीत करायचं.
हो, बरोबर आहे. आणि हे ठरवलं तर मॅनेज करता येणार नाही. म्हणजे मला माहित नाही किती दिवस सुट्ट्या मिळू शकतील, पण थोडं जर का असं झालं तर, कारण गावाला असतात तसे आपले काय काकांची मुलं, आत्यांची मुलं, तसं आपण ऍडजस्ट करून इकडे तिकडे जाणं आणि ऍडजस्ट करणं हे नक्की जमू शकेल ठरवलं तर.
हा चांगला उपाय आहे.
बरोबर.
पण तो नसला तर आपल्या वर्गातल्या म्हणजे आपली मुलं ज्या ज्या वर्गात आहेत त्यांची जी मित्रमैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा आपल्याकडे बोलावून आपल्या मुलांना त्यांच्याकडे पाठवून हे होऊ शकतं.
बरोबर. तू म्हणालीस की सोसायटीमध्ये पण तसं करायला हरकत नाही, तर तसं काय म्हणजे त्याचं काही एखादं मुलांनी एकत्र येऊन काय करा असं याचं पण प्लॅनिंग मोठ्यांनी करायला हरकत नाही का?
अगदीच करायला हवं. म्हणजे विशेषतः ज्यांची मुलं एका वयाची आहेत त्या आईबाबांनी थोडा वेळ ठरवून घेतला किंवा मुलांना मोकळा वेळ तर द्यायचाच, हवं ते खेळायला, हवं ते करायला, पण त्या वेळाबरोबर थोडं मोठ्याने इंटरप्ट केलं मुलांना आणि त्यांना कुठे लांब फिरवायला न्यायचंय किंवा एखाद दिवस रात्री एकाच्या घरी जमायचंय असं सुद्धा चालू शकतं.
बरोबर. हो. बरोबर. शिबिरं किंवा समर कॅम्प जनरली आत्ता सगळेजण लावतातच युजली, जो काही असेल 10 दिवसांचा 15 दिवसांचा, तो निवडताना सुद्धा काही गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात का?
हो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुलांच्या आवडीचं शिबिर पाहिजे. अनेकदा शिबिर आहे तर तू जा म्हणून मुलांना पाठवलं जातं, पण मुलांना त्याच्यात इंटरेस्ट आहे का, त्या विशिष्ट विषयामध्ये इंटरेस्ट आहे का, हे आपल्याला माहीत नसतं.
विषयात. बरोबर.
पण मुलं बऱ्याचदा सांगत असतात की मला या शिबिराला पाठव किंवा मला या क्लासला पाठव, पण त्यापेक्षा आपण आपल्याला सोयीचं काय आहे तिथे बऱ्याचदा पाठवतो आणि मग मुलांना कंटाळा येतो.
बरोबर.
पण त्यापेक्षा मुलांना जे काही आवडतं त्या शिबिराला पाठवलं तर जास्त चांगलं. शिबिर जवळ पाहिजे घराच्या हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण का तर उन्हात जाणं येणं या सगळ्यासाठी.
बरोबर.
पण अशी अनेक गावं आहेत ना की जिथे एवढी चॉईस नसतो की या शिबिराला जाऊ का त्या शिबिराला जाऊ, असा चॉईस पण नसतो आणि अवेअरनेस पण बऱ्याचदा नसतो.
बरोबर. शिबिरं तेवढी नाही. बरोबर.
तर अशा वेळेला मला तर असं सुचवावंसं वाटतंय की एखाद्या आईनी जर ठरवलं की मला जर एक मुलं आहे किंवा दोन मुलं आहेत आणि एवढी मित्रमैत्रिणी आहेत माझ्या मुलाला किंवा मुलीला, तर आपण एक 10 जणांना एकत्र घेऊन त्यांचं शिबिर आपणच प्लॅन करूया.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असं म्हणून जर एखादं शिबिर आईनी किंवा असं कोणीतरी आई-बाबांनी मिळून,
बरोबर. सोसायटीतल्या मुलांचं असू शकेल किंवा काय असं.
हां, सोसायटीतल्या, वस्तीतल्या अशा कुठल्याही मुलांचं शिबिर आपण एक 10 दिवस त्यांना एकत्र बसूया, त्यांना गोष्टी सांगूया, त्यांच्याकडनं गाणी म्हणून घेऊया, त्यांच्याकडनं चित्रकला काढून घेऊयात एखाद्या विषयाची. त्या एकमेकांना एकमेकांशी खेळ चांगल्या प्रकारे कसे खेळतील असे काही खेळ त्यांना शिकवूया.
बरोबर.
असं अगदी सोप्पं साधं केलं तरीसुद्धा मुलांचे ते 2 तास छान जातील आणि मुलांची एकमेकांची मैत्री खूप छान होईल.
नक्की. बरोबर.
त्यामुळे ज्या ठिकाणी शिबिरं नाही आहेत त्या ठिकाणी हा उपाय करून बघायला काहीच हरकत नाही.
बरोबर.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे तो म्हणजे सुट्टी असल्यावर स्क्रीन टाईम पण खूप होतो. मग बोर झालं त्यामुळे मी मोबाईल बघतो, मी टीव्ही बघते, असं खूप होतं. तर याच्या सगळ्याकडे हे कसं हँडल करायचं?
हो, मुळात हे असं नकोच की सुट्टी आहे म्हणून तू मोबाईल बघ.
बरोबर.
मुळात इथेच नको ते मोबाईल. मग तो 5 मिनिटाचा 1 तास कधी होतोय कोणालाच कळत नाही.
बरोबर.
त्यामुळे ते नको आणि म्हणूनच तर मित्रमैत्रिणीच पाहिजेत.
बरोबर.
मित्रमैत्रिणी पाहिजेत, भावंड पाहिजेत, आई-बाबांबरोबरचा एक छान वेळ घालवणं पाहिजे आणि जे शाळा चालू असताना होत नाही ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेरच्या गावांना फिरणं.
बरोबर.
तर ते मुळात पाहिजे. हे सगळ्या गोष्टींचं एक थोडा थोडा वेळ प्रत्येक गोष्टीला दिला
हे सगळी मिळून ती सुट्टी छान होणार.
तर मोबाईल, टीव्ही हे काही लागणार नाही मुलांना. मुलं भरपूर दिवसभर दमतील, झोपतील, खेळतील, सगळं करतील.
पण ठराविक एक वेळ काहीतरी थोडासा ठेवायला हरकत नाहीये, काही मिळून एकत्र सिनेमा बघितलाय किंवा काय,
हां, मी मगाशी म्हटलं तसं 5 मिनिटाचा 1 तास व्हायला नको. मग तो पेरेंटल कंट्रोल तुमच्याकडे चांगला असेल, की आपण एक फिल्म बघूया किंवा एक कार्टून बघूया, तर हरकत नाही.
ही खबरदारी बघा. बरोबर.
आणि आज तेही एकत्र म्हणून बघता येईल, त्याची पुढे ॲक्टिव्हिटी पण करता येईल, त्याचा रोल प्ले करता येईल, नाटकासारखं करता येईल, अशा अनेक गोष्टी करता येतील.
तेही एकत्र मिळून बघता येईल आणि बरोबर. तसं. बरोबर.
त्यामुळे एखादं शिबिर जर असं घरगुती प्लॅन केलं किंवा कोणीही प्लॅन केलं, त्यात एक कार्टून बघायचंय, ते चित्र काढायचंय, त्याचा रोल प्ले करायचा आहे, असं ठरवलं तरी सुद्धा छान वेळ जाईल.
हो. बरोबर. नक्की. आई बाबा म्हणून आपण याच्याकडे म्हणजे मुलाला दिला जाणारा वेळ, कारण एकदा का शाळा सुरू झाली की ते रुटीन सुरू होणार आहे, अभ्यासाची वेळ, क्लासची वेळ, याची त्याची वेळ. तर आत्ता हा मला जो काही माझ्या मुलीबरोबर किंवा इतर पालकांना जो काही त्यांच्या मुलांबरोबर वेळ मिळणार आहे तो त्याच्याकडे कशा तऱ्हेने काय गोष्टी करता येतील?
हो, हेच लक्षात ठेवायला पाहिजे, की आत्ता तू म्हणली ते, की शाळा चालू असली, अभ्यास चालू असला, की वेळेचं बंधन येतं.
बरोबर.
आत्ता वेळेचं बंधन नसताना जे जे करता येईल
बरोबर. फिरायला जाणं.
ते सगळं आत्ता करून घ्यायचं. मग नंतर असं नाही वाटतं का मग, की अरे हे तेव्हा केलं असतं तर बरं झालं असतं.
बरोबर.
आणि मुलांच्या दृष्टीने ना प्रत्येक वयोगटाची सुट्टी महत्त्वाची आहे. म्हणजे पुढच्या वर्षी सुट्टी येईपर्यंत मूल तुमचं मोठं गेलेलं आहे 1 वर्षाने.
खरंय, खरंय. मग हे वयोगटानुसार पण जे जे काही त्यांना आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्याचं प्लॅनिंग हे पण तिथे बघता येईल. म्हणजे तू म्हणतेस तसं ते बरोबर.
अगदी नक्कीच बघता येईल. म्हणजे समजा आत्ता आपलं मूल दुसरीत आहे आणि आत्ता आपल्याला वेळ नाहीये आणि पुढच्या वर्षी आपण म्हणू की हे आपण पुढच्या वर्षी करूया हां. पण दुसरीतल्या वयोगटाची जी काही मजा आहे ती त्याला तिसरीत येईलच असं नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे ती ती मजा म्हणजे तुम्हाला अगदी 10 दिवस कुठे फिरायला जाता येणार नाही समजा किंवा खूप लांबच्या समजा ट्रिप नाही काढता येणार. पण जी काही काढता येईल ती मजा आत्ता या ट्रिपची मजा या ट्रिपला, पुढच्या वयोगटाची पुढच्या वयोगटात.
बरोबर आहे. म्हणजे दुसरीत तू म्हणतेस तसं दुसरीत आत्ता ज्या गोष्टीत मजा वाटणार आहे ती पुढे तिसरीला कदाचित ती नाही वाटणार आहे. त्यामुळे हा आत्ताची जी वेळ आहे ती घालवता कामा नये आपण इथे.
हां. किंवा तुम्ही जर एक प्रयोग करून बघितला, की एकच ठिकाण आहे कुठलंतरी, पण दर सुट्टीत तुम्ही तिथे गेलात, तरीसुद्धा मुलांना प्रत्येक सुट्टीत त्यातलं वेगळं काहीतरी मिळतं आणि मुलांची प्रगती कशी चालली आहे हे पण आपल्याला कळतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
असे खूप वेगवेगळे प्रयोग आपल्याला सुट्टीत करता येतात.
बरोबर. एकत्र मिळून खेळण्यासारखं पण खूप आहे, म्हणजे मोठे आणि लहान, कारण आपण लहानपणी बऱ्याचदा खेळायचो घरी असताना एकत्र, काय पत्ते खेळा, कॅरम खेळा, ती त्या आठवणी ज्या असतात की आपल्याला सुट्टी म्हटल्यानंतर काही ठराविक गोष्टी आठवतात, तसा हा आठवणींचा पण एक हे मुलांसाठीचा नक्की.
अगदी, अगदी नक्कीच आहे. कारण या सगळ्या आठवणीच मुलांना पुढे आठवत राहणार आहेत ना.
बरोबर आहे.
त्यामुळे मज्जा केलेली, खूप वेगवेगळ्या लोकांबरोबर मजा केलेली, हे सगळं मुलांना आठवणार आहे आणि ते खरंच चिदोरी आहे म्हणजे ती एक प्रकारची.
बरोबर आहे.
पण एक मात्र करू नका, की मुलांच्या समोर आता ह्याची सुट्टी आहे, आता काय करू, आता मी सुट्टी काढायची का त्याने सुट्टी काढायची, मग आत्ता माझं हे, अशी चर्चा मुलांसमोर करू नका.
बरोबर आहे.
कारण त्यातनं काय होतं, की आपली सुट्टी म्हणजे आई-बाबांना काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यातनं त्यांना वाट काढता येत नाही.
बरोबर.
मग मी काय करू शकतो किंवा मी काय करू शकते, मग आई-बाबांना त्रास व्हायला नको, असा कुठेतरी विचार मुलांनी करायला नकोय.
बरोबर आहे. आणि हे तू म्हणाली तसा हा मुद्दा नक्की आहे की आपण लक्षातही येत नाही, पण आपण समोर असतात मुलं आणि आता ह्याची सुट्टी आली, आता काही खरं नाही, आता मला वेळ, हे सगळं जे बोलतो यामुळे निगेटिव्ह थोडासा थॉट तिथे जातो,
हो. हो. तो जातो आणि मुलांच्या मनावर चांगलाच त्याचा परिणाम होतो.
त्याचा परिणाम होतो. बरोबर. आणि हे मुलांशी पण डिस्कस करायला हरकत नाही की आपण सुट्टीत काय करूयात किंवा प्लॅनिंग ह्या विषयीचं पण.
काय हो, हो. प्लॅनिंग विषयी तर बोलायला हरकतच नाही. थोडं स्वतःशी बोलून घ्यावं आधी.
हां.
स्वतः किंवा इतर नातेवाईक किंवा इतर काही मैत्रिणी मदत करणार असतील, मित्र-मैत्रिणी.
बरोबर. शाळेतल्या मुलांच्या आया त्यांच्याशी बोलून
हां, त्यांच्याशी बोलून असा एक सुरुवातीचा आराखडा झाला, की मग मुलांशी बोलायला हरकत नाही.
मुलांना इन करायला हरकत नाही.
हां. आणि याच्याबरोबर अजून एक मुद्दा म्हणजे घरातल्या कामांमध्ये मुलांची मदत घेणं.
हां, बरोबर.
हा एक फार आनंदाचा विषय आहे आणि तो खरं तर करायला पाहिजे.
आनंदाचा आहे आणि सवयींचा पण आहे की त्यात एक रिस्पॉन्सिबिलिटी तुझी पण आहे किंवा ती सवय पण असणं.
आणि मुलांना पण आई-बाबा आपण शाळेत गेल्यानंतर घरी काय कामं असतात किंवा काय करतात लोकं किंवा आपण त्यांना मदत कशी करू शकतो, हे एक फार महत्त्वाचं असं सहज शिक्षण मुलांचं तिथे होतं.
हा एक बरोबर आहे. काय काय गोष्टीत म्हणजे कसं त्यांना इन्क्लूड करू शकतो आपण यामध्ये?
म्हणजे साध्या-साध्या घरातल्या म्हणजे केर काढण्यापासनं ते घड्या घालण्यापासून एखादी कुकिंग ॲक्टिव्हिटी किंवा अगदी रोजचं काहीतरी स्वतःचं, शोभाताईंनी म्हटलं होतं एक, की रोजचा रुमाल स्वतःचा स्वतःचा धुवायचा, अशी एखादी गोष्ट, अशी भरपूर कामं मुलांना घेऊन आपल्याला करता येतात.
बरोबर. बरोबर. नक्कीच. मला असं वाटतं की तू जे काही हे सांगितलंस त्याच्यावरून हे आधी एकतर माझं मला म्हणजे प्रत्येक पालकाला स्वतःचं पण प्लॅनिंग करायला लागेल की मी काय करू शकतो, कारण आपण त्याचा डिटेल्ड विचार केलेला नसतो.
बरोबर. हां.
तो केला तर हा प्लॅन छान सुट्टीचा करता पण येईल आपल्याला.
हं, हं.
आणि अगदीच म्हणजे तू सांगितलंस ते मुद्दे मला पण पटतात की नातेवाईकांकडे जाणं असू दे किंवा त्यातल्या त्यात आपले जॉब सांभाळून काय प्लॅनिंग करू शकतोय हे सगळं लक्षात घेऊन जर आपण छान पद्धतीने प्लॅन केलं तर त्याचा ताण नाही येणार
नाही येणार आणि मज्जा येईल.
आणि मज्जा येईल, जे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आणखीन अजून एक महिनाभर साधारणतः सुट्टी आहे, तर नक्कीच आम्ही सगळे मिळून तसा विचार करू आणि प्लॅनिंग करू आणि छान ही सुट्टी मुलांबरोबर आनंदाने घालवू.
हो. हम्म.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चिकू पिकूचा यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओतून अनेक टिप्स आपल्याला सुट्टीबद्दलच्या मिळाल्या असतील, पण तुम्ही सुद्धा तुमची सुट्टी, मुलांची सुट्टी कशी प्लॅन करतायत त्याविषयी तुमच्या टिप्स सुद्धा आम्हाला नक्की कळवा.